गावामध्ये 10 का 12 सभा मंडप वेगवेगळ्या मंदिराचे या ठिकाणी करण्यात आले आणि ही परिस्थिती जवळपास 42 गावातल्या प्रत्येक गावामध्ये अशाच पद्धतीची विकास कामं करण्याचा आतापर्यंत दादांनी प्रयत्न केला. ही विकास कामं करत असताना, रस्त्याची कामं करत असताना अजूनही वाड्या वस्त्यावरच्या रस्त्याचे अनेक ठिकाणचे प्रश्न आहेत. पण ही निवडणूक विधानसभेची आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीत नेमके तुमचे प्रश्न काय आहेत, तुमचे प्रश्न सोडवायच्या म्हणून सोडवण्यासाठी म्हणूनची ही निवडणूक आहे. परंतु समोरची मंडळी एकही भाषणामध्ये कुठलंही विकासाचं शब्द सुद्धा उल्लेख नाही. टीका करणे आणि खोटे नाटे आरोप करणे आणि खोटा पण रिटून बोलणे अशी या सगळ्या मंडळीची सवय असल्यामुळं मला वाटतंय त्याच्यावरती जास्त न बोललेलं बरं, कारण आपण सगळ्यांना पंढरपूर तालुक्यामध्ये या मंडळीचं सगळ्या गोष्टी माहीत आहेत आणि या ठिकाणी काकांनी त्या ठिकाणी खुलासा आपल्याला त्या बाबतीत केलेला आहे. फक्त या निमित्ताने एवढाच खुलासा करायचा आहे की एखादी गोष्ट 10 वेळा खोटं जर बोललं तर ती खरी वाटायला लागते आणि म्हणून काही गोष्टीचा खुलासा करणं गरजेचं आहे. दरवर्षी कारखाना चालू झाल्यानंतर काटा मारण्यावरती सातत्याने बातम्या देणे आणि आरोप करणे ही छंद झाला आणि दरवर्षी दादांनी आवाहन केलं की कुठेही आपण वजन करून या, ज्या दिवशी तुम्हाला काट्यामध्ये विठ्ठलराव शिंदेचा फरक दिसेल त्यावेळेस राजकारणातून बाजूला होतो. आणि एवढं मोठं आव्हान केल्यानंतर सुद्धा ही मंडळी निवडणुकीमध्ये त्याच गोष्टी मुद्दामून पुढे सरकवण्याचा प्रयत्न करतात. आणि आजही आम्ही या निमित्ताने सांगतोय की कधीही इथून पुढच्या काळात आता कारखाने चालू होते, ह्याच्या आधी बऱ्याचशा वाहनवाल्यांनी बाहेर तपासलेला आहे, कुणाच्या कारखान्याच्या काट्यावर भांडणं गेल्या वर्षी झाली, कशामुळे झाली, एकाच व्यक्तीच्या नावावर 10-10, 20-20 हजार टनेचा ऊस कशामुळे गेला हे आम्ही सांगायची गरज नाही, इथल्या अनेक लोकांना माहिती. 3000 रुपये दर देतो म्हणून जाहीर केलं, दिला 2825. विठ्ठलराव शिंदे कारखान्याने 2900 रुपये दर दिला. शेवटच्या महिन्यामध्ये जवळपास 3050 दिला, पण दादा कधी म्हणले नाही की 3050 आम्ही दर दिला. 2900 दर दिला, 2900. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये 50 रुपये अनुदान, मार्चमध्ये 100 रुपये, एप्रिलमध्ये 150 रुपये.
असा शेवटच्या महिन्यात 3050 दिला. या मंडळीनं शेवटच्या टप्प्यामध्ये 3000 दर जाहीर केला आणि सगळ्या जगाला सांगत सुटते की 3000चा हाबडा दिला, 3000चा धक्का दिला. आता ह्या धपक्याची भाषा करणाऱ्या मंडळीला आधी खरं बोलायला शिकवणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण आज ही निवडणूक जर कशाची असेल तर ही अशा प्रवृत्तीला बाजूला ठेवण्याची ही खरी निवडणूक आहे. आणि म्हणून मला या निमित्ताने सगळ्यांना विनंती करायची की आपण नेमकं खरं काय आहे आणि खोटं काय आहे हे सगळं जाणून घेतलं पाहिजे. 2825 द्यायचे, प्रत्यक्षात जाहीर केले 3000, 3000 देणं गरजेचं आहे. मित्रांनो, मला या निमित्ताने विकासावर बोलण्यापेक्षा ह्या मंडळीनं जे आतापर्यंत आरोप केले ते आरोप सुद्धा सांगणं आणि त्याच्यावरती उत्तर देणं योग्य या निमित्ताने योग्य एवढ्यासाठी वाटतं की हे आपल्यालाही खरं कळणं गरजेचं आहे. मागच्या 2 वर्षामध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने जे गणित केलं त्या 2 वर्षाच्या गणितामध्ये विठ्ठलराव शिंदे कारखान्यापेक्षा दर कमी देऊन सुद्धा 43 कोटी रुपये त्यांच्या वार्षिक अहवालात तोटा आहे. मग ही तोटा कशामुळे आला, पैसे कुठे गेले? विठ्ठलराव शिंदे कारखान्याने आतापर्यंत 2900 रुपये दर देऊन सुद्धा 400 रुपये टनाला व्याज आणि हप्ता बँकेत भरला. ह्या मंडळीनं 1 रुपया बँकेत भरला नाही, पण 2 वर्षात तरी 43 कोटी तोटा कसा होतो? म्हणजे बँकेत पैसे न भरता सुद्धा तोटा, भाव कमी देऊन आणि भावाच्या गप्पा मारायच्या. ह्या गोष्टीचं आम्हाला अडचण नाही. तुम्ही 3500 नाही, विठ्ठलराव शिंदे कारखान्यापेक्षा बँकेला जर व्याज भरत नसाल तर 200 ते 400 रुपये दर जास्तच द्यायला पाहिजे. पण ती परिस्थिती मागच्या 2 वर्षातली नाही. आणि म्हणून लोकांची दिशाभूल करण्यापेक्षा आपल्या बॅलन्स शीटला काय लिहिलंय ती बघणं गरजेचं आहे. आता ह्यांनी गद्दारी केली, त्यांनी गद्दारी केली म्हणून जे आरोप आहेत ते लोकसभेच्या शेवटच्या टप्प्यात कुणी कुठं कोलांटी मारली, कुणाकडनं पुन्हा पैसे मंजूर करून घेतले आणि पैसे मंजूर करून पुन्हा कुठं कोलांट्या मारल्या ही मी सांगायची गरज नाही, तुमच्या समोर घडलेला सगळा प्रकार आहे. आणि ह्या सगळ्या आलेल्या पैशातून ज्या लोकांसाठी पैसे मंजूर झाले त्याच्यामध्ये 49 कोटी ही कर्मचाऱ्यांच्या जुन्या थकीत पगारी आणि जुनं वेतन देण्यासाठी म्हणून मंजूर आहेत. पण अद्यापपर्यंत कर्मचारी तसाच वाऱ्यावर आहे, त्याच्या पगारी पण तशाच राहिलेल्या आहेत, त्या लोकांच्या जुन्या रिटायर झालेल्या लोकांचेही पैसे तसेच राहिलेले आहेत. आणि हे पैसे वेगळ्या पद्धतीनं डायव्हर्ट करून ह्या निवडणुकीमध्ये अनेक वेगवेगळे मनोरंजनाचे खेळ आपल्या सगळ्यांना करमणुकीच्या निमित्ताने दाखवण्याचं काम या सगळ्या मंडळीचं चालू आहे आणि आपली सगळ्यांची दिशाभूल करण्याचं काम या मंडळीचं चालू आहे. आज मला या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती करायची की ही निवडणूक आपण विकासाच्या मुद्द्यावर लढत. आतापर्यंत ह्या 15 वर्षामध्ये जसा दादांनी विकास केला त्याच पद्धतीनं आतापर्यंत मी पंचायत समितीत सभापती म्हणून काम केलं, जिल्हा परिषदेत काम केलं, दूध संघाचं चेअरमन म्हणून काम करत असताना ह्या सगळ्या मार्गाने काम करत असताना ह्या सगळ्या वेगवेगळ्या शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आतापर्यंत केलंय. संजय गांधी निराधार समितीचाही मी अध्यक्ष म्हणून काम केलं. त्यावेळी जिल्ह्यात सगळ्यात जास्त माढा तालुक्यामध्ये लाभार्थी लाभ देण्याचं काम ही माझ्या काळामध्ये झालं. आणि हे सगळी कामं करण्यावर जास्त प्राधान्य, इतर गोष्टी वायफळ बोलण्यापेक्षा आतापर्यंत आम्ही काम एके काम करण्याची भूमिका ठेवली. आज अनेक ठिकाणी ह्या आरोप केले गेले म्हणून आज ह्या काही गोष्टी आपल्या समोर मी परखडपणे मांडल्या. ह्याच्यातून एवढाच उद्देश होता की आपल्याला वास्तव्य कळणं गरजेचं आहे. आणि आज या निमित्ताने मला एवढंच सांगायचंय की आपण आतापर्यंत tungat गावाच्या विकासासाठी पवार वस्तीचा रस्ता असेल, आंदबांगे वस्तीच्या रस्त्याला आता 15 लाख रुपये मंजूर केलेले असतील आणि उर्वरित वाड्या वस्त्यावरचे रस्ते करण्याच्यासाठी म्हणून मुर्मीकरण करण्याच्यासाठी म्हणून आमचं धोरण पुढच्या कालावधीमध्ये राहणार आहे. आतापर्यंत सगळ्या गावांमध्ये मंदिरासमोर सभामंडप करण्याचं काम आदरणीय दादांच्या माध्यमातून झालेलं आहे. अनेक वेगवेगळी विकास कामं त्या ठिकाणी करण्याची कामं, जनसुविधेतून स्मशानभूमीची कामं असतील आणि रस्त्याची कामं असतील, पण येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये वाड्या वस्त्यावरती राहणाऱ्या लोकांचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये हे वाड्या वस्त्यावरचे रस्ते 100% करण्याचं काम पुढच्या 5 वर्षात आमचं राहणार. या रस्त्यांबरोबर कारखान्याच्या बाबतीमध्ये आतापर्यंत या भागामध्ये हे कारखान्याचं युनिट बंद पडलेलं होतं आणि हे बंद पडलेले युनिट मागच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये विठ्ठलराव शिंदे कारखान्याला घेऊन त्या ठिकाणी विठ्ठलराव शिंदे कारखान्याचं युनिट नंबर 2 म्हणून चालू केलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहित आहे या कारखान्याच्या माध्यमातून दर 10 दिवसाला पेमेंट देणं आदरणीय दादांच्या माध्यमातून ह्या सगळं जे नियोजन चाललेलं आहे हे फक्त 42 गावातल्या ऊस गळीतासाठी ह्या ठिकाणी युनिट सुरू करण्यात आलं. आणि हे सगळं करत असताना सर्वांगीण विकास आणि व्यक्तिगत आणि सार्वजनिक विकास ह्या सगळ्या गोष्टी करत असताना नुसती शासकीय कामं सोडून मागाशी काकांनी सांगितलं की अनेक सामाजिक कामं सुद्धा, तुळजापूर दर्शन असेल, अजमेर दर्शन असेल, बौद्धगया यात्रा असेल, अशा अनेक गोष्टी आतापर्यंत दादांनी केल्या.
किती वेळ झाला भाई? चालू किती वेळ झाला? हे दुसरं भाषण तिसरं आहे. पहिलं काका, दुसरा अमर आणि तिसरं हे. तुझ्यात आहे तुझ्यात आहे ना? आणि अमरचं थोडं फुटेज आहे आणि काकाचं थोडं फुटेज आहे आणि बाह्याचं पण फुटेज आहे. स्टार्ट झालं, 12 मिनटं झालं. पाठवायचं आहे.
आतापर्यंत जवळपास 8000 रुग्णांना मोफत मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्याचं काम ही जागतिक कीर्तीचे पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या मदतीनं आतापर्यंत केलेले आहे.
चालतील का आयफोनचा व्हिडिओ पाठवतो. व्हॉट्सअपला पडणार नाही मला 12 मिनिटाला पडेल का?
दरवर्षी ऑपरेशन 400 ऑपरेशन करण्याचं काम गेले 10 ते 15 वर्ष झालं चालू आहे. आणि त्याचबरोबर इतर ही सगळी सामाजिक कामं, तुळजापूर यात्रा असेल, सामुदायिक लग्न सोहळा असेल, काशी यात्रा असेल, बालाजी यात्रा असेल, अशा अनेक सामाजिक उपक्रम आतापर्यंत करण्याचा प्रयत्न दादांच्या माध्यमातून झाला. आणि म्हणून इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका आतापर्यंत दादांची राहिलेली आहे आणि सगळ्या समाज बांधवांना आपल्याला सोबत घेऊन जाण्याची भूमिका पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला करायची. कुठल्याही टोकाचं राजकारण न करता, कोणाच्या आडवाडवी न करता येईल त्या प्रत्येक माणसाचं काम झालं पाहिजे. या हेतून पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला सगळ्यांना घेऊन सगळ्या आपल्या भागाचा विकास करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. आज या निमित्ताने, या प्रचाराच्या निमित्ताने आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. या निवडणुकीच्या माध्यमातून मला आपल्या सर्वांना आणखीन एक विनंती करायची की आपण या निवडणुकीमध्ये ही निवडणूक अपक्ष आपण कशामुळे निवडणूक लढवत आहे हे जे पूर्णपणे सगळ्या मतदारसंघात सगळ्या लोकांना माहीत आहे आणि त्याच्या खोलात न जाता एवढीच मला या निमित्ताने विनंती करायची की आपण 20 तारखेला मतदान आहे. अपक्ष निवडणूक लढवत असताना सफरचंद हे आपलं चिन्ह आहे आणि सफरचंद हे चिन्ह आपलं 10व्या नंबरला आहे. माझ्यानंतर अजून एका नावाचा रणजित भैया शिंदे नावाचा एक जणांनी अर्ज भरलेला आहे आणि आपण नावावरती न जाता आपण चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवणं जास्त गरजेचं आहे. आणि म्हणून या निमित्ताने मला सगळ्यांना विनंती करायची की आपण 20 तारखेला हे सफरचंदाच्या चित्राच्या समोरचं बटन दाबून विक्रमी मतांनी निवडून देण्याच्या संदर्भामध्ये आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावे आणि आपल्या या मतदारसंघाचा आणि tungat गावाचा विकासासाठी म्हणून एक काम करण्याची संधी द्यावी, एवढीच सर्वांना नम्रपूर्वक विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैयासाहेब. यानंतरची विनंती तानाजी भाऊ रंधवे यांनी आपलं 2 मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करावं.